इथे घेतलेले आहे लसूण, कोथिंबीर आणि जिरे. तर याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण, कोथिंबीर, ओवा आणि जिरे आणि 2 चमचे लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद हे आपल्याला टाकून आणि पाणी थोडंसं घालून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम बारीक घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला शेव म्हणजे पिठामध्ये टाकायचं आहे, त्यामुळं असं बारीक करून. आणि या बेसन पिठा ह्या पाव किलो चवीनुसार मीठ आणि नंतर हे मिक्स जे मिश्रण केले होते आपण ते मिश्रण हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ म्हणजे पातळ करून घ्यायचं आहे. पाणी हे थोडं थोडं वापरून हे बघा अशा प्रकारचं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे तयार. तर आता आपण शेव तयार करायला घेऊया. तर हे बघा, चमच्याच्या साहाय्याने मी या शेवग्यामध्ये हे पीठ भरले आहे आणि तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल हे गरम कडक करून घ्यायचे आणि मगच आपण त्यामध्ये शेव तयार करणार आहे.
तेलातलं दिसते का? तेलातलं नाही दिसत, नाही दिसत तेलातलं असं.
तर हे बघा, तेल गरम झालेलं आहे एकदम कडक. तर अशा प्रकारे हे आपण शेव बनवलेली आहे. म्हणजे तेल असं कडक करायचं की या शेवग्यामधून शेव सोडू तेव्हा ते वरती आली पाहिजे शेव. बघा, लगेच थोडासा कडक कडक झाला आहे पूर्ण लेअर. आणि आता याला आपण उलटं करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडनी शेव फ्राय करून घ्यायची आहे. इथं मी दुसरा एक चमचा वापरला आहे. हे बघा, अशा प्रकारे ते आपली शेव तयार झालेली आहे. आणि लालसर खरपूस हे तिला तळून घ्यायचे आहे. तर हे बघा, लालसरपणा आलेला आहे पूर्ण. तर हा पूर्ण लेयर आपला तयार झालेला आहे आणि खाण्यासाठी ही शेव तयार झालेली आहे. तर व्यवस्थित यात तेल काढून लसूण शेव तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे मी इथेही आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ आणि बघा आता खायला कसा बसलाय हा दक्ष.
कसं कार्टून लगेचच बसलंय खायला शेव. कशी झाली बाबू शेव?
<laughs> चांगली झाली.
कशी झाली?
छान.
छान. तिखट झाली का?
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.